आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने सिनेरसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या जुन्या जमान्यातील अभिनेत्री शशिकला यांचं योगदान हे सिनेमासृष्टीमध्ये नवाजण्यासारखं आहे. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं त्यांच्या निवासस्थानी निधन झालेलं आहे. सत्तरच्या दशकात त्यांनी नायिका आणि खलनायिका रंगविल्या होत्या. त्यांच्या खलनायकाच्या भूमिका त्या काळात प्रचंड गाजल्या होत्या. त्यांनी शंभरहून अधिक सिनेमामध्ये काम केलेलं होतं. शशिकला यांचं पूर्ण नाव शशिकला जवळकर असं होतं. सोलापूरमध्ये चार ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं बालपण ऐशो आरामात गेलं. मात्र सिनेमासृष्टीत संघर्ष करताना त्यांना अनेक चढ उतार पाहावे लागले. त्यांचे वडील फार मोठे उद्योजक होते. शशिकला यांना सहा बहिणी आणि भाऊ होते. शशिकला यांनी वयाच्या पाचव्या वर्षापासून नृत्य करण्यास सुरुवात केली. याचवेळी त्यांनी गाणी शिकण्यासही सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू ते अभिनय क्षेत्राकडे मोर्चा वळविला. त्यांच्या वडिलांचे उद्योगात दिवाळे निघाले. त्यामुळे त्यांनी मुंबईचा रस्ता धरला. मुंबईत आल्यावर शशिकला यांनी नूरजहाँ यांच्याशी भेट घेतली. त्यामुळे त्या झीनत या चित्रपटामध्ये काम मिळालं. त्यानंतर त्यांना आणखी तीन चार चित्रपटामध्ये काम मिळालं. त्यावेळी त्यांना चारशे रुपये महिना मिळायचे. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये व्ही. शांताराम यांनी त्यांना तीन बत्ती चार रास्ता या सिनेमात काम करायला संधी दिली. त्यानंतर वयाच्या विसाव्या वर्षीच त्यांनी संसार थाटला. प्रसिद्ध गायक के. एल. सहगल यांचे नातलग ओमप्रकाश सहगल यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पुढे त्यांना दोन मुलेही झाले. शशिकला यांनी एकोणीसशे एकोणसाठमध्ये सुजाता या सिनेमात खलनायिका साकारली आणि त्यांची ही भूमिका प्रचंड गाजली. त्यानंतर त्यांना खलनायकाच्या भूमिका ऑफर येऊ लागल्या. त्यातच त्यांनी वेगळ्या भूमिका असणारे सिनेमेही स्वीकारायला सुरुवात केली. आरती या सिनेमातील अभिनयासाठी त्यांना best supporting actor Filmfare award मिळाला. तर गुमराह सिनेमातील उत्कृष्ट खलनायकाचा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला होता.
सिनेमातील त्यांचे योगदानासाठी त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन देखील गौरव केला होता. तसेच त्यांनी व्ही शांताराम लाईफटाईम अचिव्हमेंट हा पुरस्कार देखील देऊन त्यांचा गौरव करण्यात आला होता. शेवटच्या काळात त्यांनी इगतपुरी येथील मदर टेरेसा यांच्या रुग्णालयात रुग्णसेविका म्हणूनही काम केलं होतं. नौ दो ग्यारा, कानून, जंगली, हरियाली और रास्ता, अनपढ़, यह रास्ते है प्यार के, वक्त, देवर, अनुपमा, नीलकमल, तीन बहुरानिया, हमजोली, सरगम, क्रांती, रॉकी बादशाह, कभी खुशी कभी गम, चोरी चोरी, नीला आकाश, छोटी सी मुलाकात, शतरंज, आहिस्ता आहिस्ता, मुझसे शादी करोगी आदी सिनेमात त्यांनी काम केलं आहे. त्या दोन हजार पाचपर्यंत अभिनय करत होत्या. तर तुम्हाला शशिकला या आवडायच्या का? यांचे कोणते कोणते चित्रपट व अभिनय तुम्हाला आवडायचे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर आपल्या चॅनलच्या वतीने शशिकला यांना मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.